दुधीच्या वड्या मी करून घेतल्यात बघा, कुरकुरीत झाल्यात. दुधीच्या वड्या बनवणार आहोत, त्यासाठी बघा मी मिरची घेतली, लसूण घेतला आहे, एक चमचा जिरा धने घेतले ते आणि अर्धा चमचा जिरं घेतले आणि अर्धा चमचा बडीशेप घेतली. हे मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि असंच पाणी न घालता वाटून घेते. अशी भरड काढून घेतली बघा. एक वाटी मी भिजवलेली मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ चार तासापूर्वी भिजत घातली होती मी, त्यातलं पाणी सगळं निथळून घेतले आणि हे अशी पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायची. अर्धा भोपळा आहे, मी अर्ध्याची भाजी केली होती आणि हा भोपळा आता सालं काढून घेतली त्याची आणि हा भोपळा किसणीवर किसते. एक चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा हळद घालते आणि मिरचीचं वाटण वाटून घेतलं होतं ना आपण, लसूण मिरचीचं बडीशेप वगैरे त्याचं घालते वाटण. आणि मुगाची डाळ वाटून घेतली होती बघा, त्याचं पण वाटण घालते. चवीपुरतं मीठ घालते आणि हे माझ्याकडं याचं तांदळाचं पीठ आहे एक वाटी, ते घालते. बेसन बेसनाचं पीठ पण एक वाटी घेतलं आहे मी. आता ते लागेल तसं घालते, कारण भोपळ्याला आपल्याला पाणी घालायचं नाही, ह्याच्यामध्येच जसं मावल तसं पीठ घ्यायचं आहे. बघा आता मी मळ मळते. आता ओवा टाकायचा राहिला होता बघा, ओवा घालते मी आणि मिक्स करून घेते. आपण भजीला कसं पीठ भिजवतो तसंच हे पीठ हे करून घ्यायचं. मी पाण्याचा थेंबसुद्धा टाकला नाही, पण याला भोपळ्याला स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामध्येच हे सगळं पीठ हे करून घेतली. आता मी इथे इनो टाकणार आहे बघा, इनोचं पॅकेट आहे हे, एक पॅकेट इनो टाकणार आहे मी आणि हातानेच मिक्स करून घेणार आहे. एक भांडं घेतले मी, त्याला तेलाने ग्रीस केले आणि हे बॅटर सगळं याच्यात ओतून घेते. वरून तीळ भरभरते. आता एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याचं स्टँड टाकलं आहे आणि बघा आता दोन ग्लास पाणी टाकलं आहे मी आणि आता हे बॅटर त्याच्यावर ठेवते आणि झाकण लावते. मध्यमाच्या फ्लेम फ्रे गॅसची फ्लेम ठेवायची आणि वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायचं. ची फ्लेम लो बंद केली आता आणि झाकण काढून घेते बघा. खाली उतरून घेते आणि थंड करून घेते. झालं आता याच्या कडा सोडून घेते मी, कडा अशा. आता मी ताट ठेवते आणि पलटी करून घेते. हे बघा किती सुंदर झालं आहे.
आता याच्या वडा वड्या पाडून घेते मी. अशा वड्या करून घेतल्यात. आता मी याला शेलो फ्राय करते. या वड्या नुसत्या खाल्ल्या तरी या वड्या नुसत्या खाल्ल्या तरी चालतात किंवा शेलो फ्राय करून खाल्ल्या तरी चालतात. हे बघा, मी असं टाकून घेते. आणि याच्यात मी मिरची घातली, लाल तिखट पण घातले, पण तिखट आपण आपल्या चवीनुसार घालायचं. आपल्याला कितपत तिखट लागतं त्यानुसार तिखट टाकायचं. आता मी काढून घेते, बाकीच्या पण अशाच करून घेते. दुधीच्या वड्या मी करून घेतल्यात, बघा कुरकुरीत झाल्यात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.